नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याची तारीख, याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की तारीख जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता व नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आणि एकूण 4000 रुपये कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार, याचबरोबर कोणते शेतकरी यासाठी पात्र आहेत, कोणते शेतकरी अपात्र आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पीएम किसान योजनेसंदर्भात आपण बोलणार आहोत, कारण की मित्रांनो पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याची तारीख केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण थोडासा सारांश जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पंतप्रधान पदाची शपथ घेतल्याबरोबरच पहिल्या दिवशी एक महत्त्वाचं काम शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे आणि पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून 20,000 कोटी रुपये मंजूर करून त्यांना ते वाटप करण्याची प्रक्रियासुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचं वितरण हे 18 जून 2024 रोजी होणार आहे आणि याच दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरणसुद्धा होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण की मित्रांनो, आता जे काही पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता जो आहे 18 जून रोजी येणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचे यापूर्वी जवळपास 3 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. आणि जवळपास मित्रांनो, जर आपण बघितलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्त्याची तारीखसुद्धा आता जवळ दिवससुद्धा आता जवळ आलेले आहेत. त्यामुळे दोन्ही हप्ते जर एकत्र वितरित झाले तर एकूण 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु 100% शक्यता आहे की दोन्ही हप्ते एकाच दिवशी येतील. त्यामुळे मित्रांनो, देशातील 11 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता जमा होणार आहे आणि आपल्या राज्यातील जवळपास 90 लाख शेतकरी पीएम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, आता दोन्ही हप्त्याची तारीख तर मी तुम्हाला सांगितली आहे, 18 जून 2024 रोजी पीएम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याचं वितरण होणार आहे. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये बहुतांश शेतकरी अपात्र होत आहेत आणि अपात्रतेची कारणेसुद्धा काही महत्त्वाची आहेत. त्यामुळे मित्रांनो, राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून 15 जूनपर्यंत शेतकऱ्यांना 3 महत्त्वाची कामं करायला सांगलेली आहेत. वेळोवेळी सरकार सांगत आहे, परंतु शेतकरी करत नाहीत. यापूर्वीच्या मागच्या हप्त्यामध्ये सुद्धा भरपूर शेतकरी याच्यामध्ये अपात्र झालेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा अपात्र होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि eKYC हे 3 कामे करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. लँड रेकॉर्डमध्ये जमीन नावावर असणे किंवा नसणे, का बहुतांश शेतकऱ्यांना लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम कळत नाही आहे. त्यामुळे तुमचं पीएम किसानचं स्टेटस CSC केंद्रावर जाऊन चेक करणे, तिथलचा जो काही तिथलचा माणूस आहे ते तुम्हाला संपूर्ण सांगेल. याचबरोबर तुमचं eKYC म्हणजे PM किसानची eKYC तुमची केलेली नसेल तर करून घेणे. याचबरोबर आधार सीडिंग म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे का नाही आहे हे महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांचं याच्या अगोदर आधारला बँक खातं लिंक होतं, परंतु ते लिंक असलेलं ते अनलिंक होत आहे. त्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आपल्या आधारला बँक खाते लिंक करणे गरजेचं आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांचे जर असे प्रॉब्लेम असेल तर आपण येणाऱ्या 2 दिवसामध्ये तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्या, अन्यथा तुम्ही जवळपास इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडल्याच्या नंतर ते आधारशी जवळपास 24 तासाच्या आत संलग्न होत आहे. त्यामुळे मित्रांनो जवळपास 15 जूनपर्यंत हे शेतकऱ्यांना कामं करायची सांगलेली आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो 18 जून 2024 रोजी या PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचं व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, जवळपास देशातील 11 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर नमो शेतकरी योजने आपल्या राज्याचा जर विचार केला तर 90 लाख शेतकरी PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी व नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी हे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही हप्त्यासंदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.